मारायचं वंज्यांनाच मर्डर करायची वंजाऱ्यांचीच शेती खायची मंजाऱ्यांचीच रामकृष्ण बांगर नावाचे स्वातंत्र्य सैनिक आहेत यांच्या चोवीस शैक्षणिक संघटना आहेत शैक्षणिक संस्था आहेत त्याचा कब्जा कोणी मिळवण्याचा प्रयत्न केला कोणी दिला रामकृष्ण बांगरला त्रास कोणी दिला रामकृष्ण बांगरच्या मुलीला त्रास तिला औरंगाबाद मध्ये तिच्या तिला तिच्या नवऱ्याला छळण्याचं काम कोणी केलं ते वंजारी नव्हते वंजारी सोडून द्यावं माणूस म्हणून बघूया ना संतोष देशमुखला मारला मी उभा राहिलो तेव्हा अनेक जणांनी माझ्यावर टीका केली तेव्हा पण मी सांगितलं होतं की मी ही लढाई माणुसकी म्हणून लढतो आसावरी वंजारी म्हणून मी लढत नाही आहे कृष्णमा मुसलमान आहे म्हणून मी लढत नाही आहे संतोष देशमुख मराठा आहे म्हणून मी लढत नाही आहे तुम्ही काय लावलंय अरे डोळ्यासमोर ना बापाची अंतरायात्रा निघते पाच वर्षाची पोरगी होती तेव्हा पाच वर्षाची काय तिच्या मनावर परिणाम झाला असेल या पोरांना कुठे गेलं गे तो लहान पोरगा इथे रे भेट ह्या जेव्हा माझ्या समोर होता इथे आणि हा जेव्हा ढसडसा रडत होता माणूस की असलेला कुठल्याही माणसाच्या हृदयाला पाजर फुटेल मी रडताना बघितलं याच्या आईच्या मांडीवर बसलेला ही मी लढाई उघड लढत नाही शेवटी इथे कुठे तरी दुखत आणि माझं तर काही नातं पण नाही गोत पण नाही म्हणजे काय मान बीडचा पण नाही वाला समाजाच्या नावावर राजकारण बनायचं नाही आणि समाजाच्या नावावर मी मंत्री पण होणार नाही कशाला मगच विनाकारण मंजारी समाजाला बंधन करता मंजारी समाज म्हणजे भगवान बाद बाबाला मानणारा समाज वारकरी समाज वारकऱ्यांचा समाज मुंबईमध्ये सर्वात जास्त मेहनत करणारा समाज कुठला असेल तर तो मंजारी आहे जा बॉम्बे सेंटरचा हमाल बघा कोण आहे मंजारी जा विटीला हमाल कोण आहे बघा बंजारी जा भाजी निघणारा सगळ्या बायका मुंबईतला काढा या लुगडं घालून फुटपाथ वर बसतात वंजारी घाण घळून जीवन जगणारा कुठं हे आहे ते आम्ही आमचं कुटुंब बघितलं स्टेशनवर झोपलेलं हो तुम्ही नका आम्हाला वंजार्यांची अक्कल शिकवू महिला आयोग यामध्ये लक्ष महिला, महिला आयोग एकवीस महिने झाले होती बिचारी ज्ञानेश्वरी लढते एकवीस महिने कोण गेला तिच्या घरी विचारायला एसपी स्वतः सांगतो लक्ष देऊ नका तिला निरोप येतात जाऊ द्या केस बंद करा तुम्हाला जमीन परत मिळेल अरे गुंठ्यासाठी मारता माणसाला मी बोललो नाही मध्ये त्या विचारांनी त्याचं फोटो पण बघू नये नवऱ्याचे मर्डरचे फोटो बघू नकोस कसा मारलाय तुझ्या हो? मारण्याची पद्धत आहे म्हणजे मारण्याच्या पद्धतीवर ना समजतात की किती कि, कि क्रूर आहे संतोष देशमुखची हत्या आणि त्याचे मर्डरचे फोटो बघा माधेव मुंडे बघा आणि त्याच्या मर्डरचे फोटो बघा माणूस की ना आम्ही कमीत कमी खुशनोमाच्या मर्डर मध्ये म्हणू तरी सांगतो की एक बोळी तो गेला विचारायचं ह्याच्यामध्ये तुकडे काढले संतोष देशमुख मध्ये जसे तुकडे काढले तसे ह्याच्यात तुकडे काढले त्या महादेव आणि त्याच्या तिला एक तुकडा तयार जाऊन दाखवला मुंडे गेला एवढा एवढी मग आणि आता हे सीएम साहेबांनी सगळं केलंय म्हणून मी तुम्हाला सांगतो पुढच्या चार दिवसानंतर एक महिला उभी राहणार होती आणि ती महिला सांगणार होती की माझ्या नादा मला महादेव मोठ्या छळत होता म्हणून त्याला शेतात मी मारला हा यांचा प्लॅन ठरलेला होता महाराष्ट्राने ताज्या बातम्यांसाठी